नमस्कार, मी आज तुम्हाला उपवासाची रेसिपी करून दाखवते. त्याच्यासाठी इथे मी साबुदाणे तव्यावर 2-3 मिनटं परतून घेतलेत. ते आता थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आणि त्याच गरम तव्यावर फक्त ही भगर मी अशी पसरवून घेतली. याला का मी परतलं वगैरे नाही, फक्त गरम करून घेतली गरम तव्यावर. आणि ह्याला आपल्याला लागणार आहे मिरची आणि थोडंसं आलं, याची भरड करून घेणार आहे मी. तर हे दोन्ही आता दळायचे आहेत आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. साबुदाणा मी दळून घेतला आहे, त्याच्यात आता मी भगर टाकते आणि एकत्र मस्त बारीक आपल्याला दळून घ्यायचे. हे बघा, वरी म्हणजे भगर, काही ठिकाणी भगर म्हणतात, वरी आमच्याकडे वरी म्हणतात, नाशिककडे भगर म्हणतात याला. तर वरी आणि साबुदाणा यांचं पीठ तयार करून घेतलं आहे मी. आता इथे मी 2 बटाटे घेतलेत आणि ते उकडून घेतलेत. आता मला कमी बनवायचे आहेत, तुम्हाला किती बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि त्याला मॅश करून घ्यायचं आपल्याला. बटाटे आहेत ते चांगले उकडले पाहिजे, थोडेसे अर्धे कच्चे राहिले तर चांगला मॅश होत नाही, आपल्याला मॅश करूनच पाहिजे. आता ह्याच्यात एक एक मसाले टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आलं मिरचीची भरड टाकते मी. आम्ही कोथिंबीर खातो उपवासाला, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर टाकते बारीक चिरून. हां, आणि मी थोडीशी जिरा पावडर टाकते. ही भाजलेली जिरा पावडर आहे, मी जिरं नाही टाकते, थोडीशी जिरा पावडर, थोडीशी लाल मिरची पूड, अगदी थोडी, पाव चमचा पण नाही, एवढी कमी टाकली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ टाकून मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स पण टाकू शकता. सगळं एकत्र करून मळून घ्यायचं आहे. ह्याच्यात काही पाणी वगैरे वापरायचं नाही आपल्याला, त्याच्यात जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ घालून मळून घ्यायचं, म्हणजे ते छान होतं, चविष्ट अगदी, चव खूप छान येते त्याला. त्यामुळे पाण्याचा काय वापर करायची तर गरज नाही. त्यानंतर तुम्हाला दही, इनो, काय सोडा काही टाकायचं नाही. असं हे मी मळून घेते. ह्याला ना चांगलं अगदी एकजीव करून घ्या, वरच्यावर मळू नका, म्हणजे थोडा चिकटपणा तयार झाला पाहिजे. पीठ आणि बटाट्याचं एकत्रित सारण अगदी एकजीव होऊन थोडासा चिकटपणा आला पाहिजे. पण पाण्याचा काही वापर करायची गरज नाही, तुमच्या बटाट्यामध्येच ते पीठ भिजतं आणि तेवढंच टाकायचं आहे. जास्त पीठ टाकलं तर मग चव येत नाही रेसिपीला. तर ह्याला असं छान मळून घ्या, भाकरीचं पीठ मळतो ना तसं मस्त मळून घ्या. आता हे आपलं झालं आहे मळून. ह्याला आपण 2-3 मिनटं ठेवूया झाकून, जास्त वेळ ठेवायची गरज नाही, नाही ठेवलं तरीही चालेल. असं मऊ झाला पाहिजे गोळा, वरवरीत असं म्हणतात तसं काय ते, म्हणजे एकत्रित येत नाही असा नाही झाला पाहिजे, असा एकत्रित आला पाहिजे.
झाला आहे बघा. आता कसा तो गोळा चिकट झाला आहे, त्यामुळे थोडासा मी तेलाचा हात लावून ठेवते, म्हणजे हाताला पण तो चिटकणार नाही. हे दोन <clears throat> मिनटं फक्त मी झाकून ठेवलं होतं. आता आपण त्याचे गोळे करून घेऊया. एवढ्या आकाराचे मी गोळे करून घेतले. तुम्ही लहान मोठे तुमच्या पसंतीनुसार करू शकता. आता हे माझं पीठ राहिलेलं आहे, तेच पीठ, त्याचा आता मी वापर करणार आहे. गोळी आहे ती थोडीशी पिठामध्ये गोळवून घ्यायची. तुम्ही तेल लावलं तर काय होईल, खूप तेल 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 होऊन जाईल. आणि असं तिला फक्त प्रेस करायचं, लाटायची पण गरज नाही. अशा मी करून घेते या आकारात, कारण बटाटा घातला आहे त्यामुळे ते लाटायची गरज नाही, फक्त असं करून घ्यायचं. अशा सगळ्या तयार करून घ्यायच्या आणि मग तळायचं. दुसरी एक पद्धत आहे, थोडंसं तेलाचं बोट असं लावायचं आणि ह्याच्यावर जसं आपण मटरी नाही का करतो तसं करून घ्यायचं. तसं केलं तरी खूप छान लागते, फक्त थोडीशी जाड येते पण तीही खूप छान लागते. अशी करून घेतली आणि तळली का काम झालं. तेल आपलं तापलं आहे, गॅस मिडियमच आहे, पण एक पहिली सोडून बघूया. जर पटकन वरती आली जळली तर मग गॅस कमी करायचा. तेल मग जास्त तापलेलं आहे असं समजायचं आपण. पण ही मस्त आपली फुगली आहे बघा. अशा मस्त छोट्या छोट्या पुऱ्या करून आपण उपवासाला खाऊ शकतो. आणि कुठल्याही दह्याबरोबर खूप छान लागतात किंवा कुठलीही चटणी पण तुम्ही केली तरी छान लागतात आणि मस्त अगदी फुलतात. त्याच्यात काय सोडा नको, काही नको, काही नाही लागत. अशा मस्त पुऱ्या ट्राय करा उपवासाला, खूप छान लागतील, घरातल्यांना पण आवडतील. आणि थोड्याशा ब्राऊन झाल्या का काढून घ्यायचं. छान अगदी आपल्या पुऱ्या तयार झाल्या, नक्की ट्राय करा. आणि खूप पटकन होणारी रेसिपी आहे, खूप वेळ लागतो असं काय नाही आहे. आणि थोडं काहीतरी वेगळी चव छान लागते. हे बघा, आपली झटपट उपवासाची मटरी तयार झाली. मी त्याला मटरी असं नाव दिलं आहे कारण मटरीसारखेच आहेत ते आणि वाकडे तिकडे कसे येऊ दे, चव छान आहे. आता ह्याला मी पोळपाटावर थोडंसं पीठ लावून दाबलं होतं, ते पांढरट आले बघा थोडेसे. आणि ह्याला तेल लावून हातावर मटरीसारखं दाबलं, ते छान आलेत बघा, कलर पण सुंदर आला. तर अशी मटरी नक्की करून बघा. मटरी म्हणा किंवा छोटी पुरी म्हणा, काही म्हणा, हे दह्याबरोबर एखाद्या चटणीबरोबर, नाहीतर गरम गरम चटणीशिवाय खूप छान लागते. तर नक्की उपवासाला ट्राय करा. आवडली रेसिपी तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.